नमस्कार. VISHWA KONKANI केंद्राचे यूट्यूब वाहिनी सान हांव वनिता नायक सर्व वीक्षकांक स्वागत सुस्वागत करता. रुची उत्तर कन्नडाची हे भागांतू आजी हांव तुमगे मुखार घेवन आयल्या भिंडा सोल. भिंड किंवा भ्रिंड म्हणटा ताका. ते भिंडा सोल हे अगदी रांदच्याक जावूक आशिल्लें आमकां. तांतू आमगेले उत्तर कन्नडा वाटेन ताजी रूख आसाची आनी ते एप्रील मे म्हयन्यान सादारण ते भिंडा फळ जाता. ते भिंडा फळ पित्तनाशक किंवा ते थोडे ताजे सेवनान आमगेले त्वचेक बी तेज येत काय. तदनंतर सादारण मे म्हयन्यान तो अशी डिहायड्रेशन जाता तेन्ना भिंडा कडी, भिंडा शरबत कन्न पिल्यार अगदी जिवा बरें जाल्यार कसले एक प्रमाणान पिवका, मस्त पिवचें न्हय. दिवसाक एक ग्लास तुमी पिल्यार बरेची. तदनंतर ते मेळचे एप्रील मे म्हयन्यान मात्र. कडी कसो करचें तर ते गुलाबी चंद उरता ते भेतून तातूंतले बिये काडून उडोवन ते सोलाचे चार तुकडे करून पयलीं बरें करून धुवन घेवका. सोला चार तुकडे करून ते वतान तूं घालचे. रखरखी वत उरता मे म्हयन्याचे बी, त्या वत चार वत घाल्यार पुरो बरें सुकून येता. कडीर ते अगदी हवाबंद बाटलीन तूं, ग्लासा बाटलीन तूं, नाजाल्यार बरणी उरता न्हय, बरणीन तूं ते घालून दवरचे अगदी टायट बंद करून. आनी तुमकां कडी केन्ना नोव्हेंबर डिसेंबरान बी आतां आमकां हांगा त्या नमुन्या शीं ना, वत उरता, भायर वचून आयले बी तर तान लागता, तेन्ना बी ते शरबत करून घेवीत. किंवा जेवणा नंतर साधारण भिंडा कडी कित्याक करची म्हळ्यार ह्या वटेन आमी करावळी प्रदेशांत तो मासली उपयोग करता. मासली मासली आमटान जेवले, तळील मासली खाली, अशें कसलें जड जालें जेवण तर ते पाचन शक्ती वाडोवच्याक बरेची म्हणून तसो जेवणा नंतर भिंडा कडी पिवची पद्दत आसा. सादारण लग्नाक वर्का सिजना वेळा भिंडा कडी एक विशेश म्हणून करताची. ते देवा कामाक लग्नाक करचे भिंडा कडीक सोई रस्सो घालचे कमी, भिंड भेतून घालचे, साकर घालचे, येळा पिट्ट घालचो, अशें करून शरबत करून दिताची. ना जाल्यार सोई रोसो वल्ली मिरसांग वांटून घेवन तो भिंडा उदकानची ते वांटचे आनी तो रोस पिळून घेवचो. ताका एक सादा हिंग, सासम, करी भोवगण फण्ण घालचे, भारी रुची जाता. भिंडा उदक कितलो उरता तितलो सोई रोस ह्या प्रमाणान घालका. नाल्ल सादारण ओल्लो नाल्ल घेवचो.
ना जाल्यार घरा कणी करचें जाल्यार आल्ले, लसण, सोय, ओल्ली मिरसांगो अशी घालून भिंडा उदक घालून वांटून घेवचें आनी ते पिळून काडून कडी मीठ घालून केल्यार ती बी रुची जाता आनी लसण बी जिवाक बरी. जाल्यार आतां तुमी सुकयले भिंडा सोलाच करता जाल्यार ते एक तास पयलीं तिंबोवका, तेन्ना ते करचे जाता ताचे उदकान. हे जिवे भिंडाची कडी किंवा शरबत केल्यार भारी चंद कलर येता गुलाबीची. सुकयल भिंडाचे बेगीन तितलो कलर येना जाल्यार ते बी आरोग्यवर्धकची. हांगा आमगेले समुद्राचे कोस्टल एरियान तूं उट्टू लोकांक गुत आसा, थोडे भिंडा कडी म्हणटा, थोडे लोक सोला कडी म्हणटा, थोडे लोक कोकम कडी म्हणटाची. जाल्यार ती सर्वांक खावन गोत आसा आनी अशी रुची करून खाल्यार ती चेडूं बी खाताची. आतां चेडवांक सुमार नमून हे नाका ते नाका उरता, पण ही भिंडा कडी चेडवांक बी आवडटा. तुमी कन्न पळया. धन्यवाद.